बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
भैया, थोडं मागे येणार आहे भैया, असं काय करणार?
सतीश भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात.
या ठिकाणी होत असलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या अ ब क ड असे प्रभाग क्रमांक 22 येथे आपल्या प्रचाराच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार सतीश भाऊ चव्हाण, तसेच शहराचे जिल्हाध्यक्ष अभिजित भैया व सगळेच इथे पदाधिकारी. खऱ्या अर्थाने आज एक सामान्य घराच्या कुटुंबातील मुलाला इथं संधी देणारा कोणता पक्ष असेल एकमेव तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. 30 ते 35 वर्ष झालं शिवसेना आणि भाजप आपल्यासारख्या सामान्य घरातील लोकांना फक्त समाजामध्ये धर्मामध्ये वाटू लागले, पण विकासाचं कोणी बोलाना नाही. पण नक्कीच 30 ते 35 वर्ष त्यांना दिले, तसेच यावेळेस आम्हाला 5 वर्ष द्या, आम्ही नक्कीच बारामती आणि पिंपरी चिंचवड सारखं शहर इथं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढंच मी इथं बोलतो आणि दोन शब्द आमचे सतीश भाऊ हे बोलतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
chatrapati sambhajinagar च्या या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 22 येथील आमचे उमेदवार विशाल पुंड ह्याच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अभिजित भैया देशमुख, आमचे दिलीपराव बनकर, रवींद्र राठोड, श्री भंडारी, राजाराम मोरे, उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्यासाठी आम्ही आज प्रचाराला आलो असे आमच्या भगिनी श्रद्धा श्री भंडारी, ज्योती मोरे, आमचे सुदाम मामा साळुंके आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहे असा आमचा मित्र विशाल पुंड, या चौघांच्या प्रभागाच्या प्रचारासाठी आपण इथे जमलो. आत्ताच मी येताना मोठं कार्यालय बघितलं, भरपूर माणसं आणली होती, कशी आणली होती माहित नाही, काय भाषणं होतील हे मी आत्ता सांगतो तुम्हाला. MIM ला शिव्या घालणार, ज्यांचं नेतृत्व 20 वर्षे त्यांनी मान्य केले असे खासदार खैरे साहेबांना शिव्या घालणार, ज्यांच्या बरोबर 30 वर्ष महापालिकेत संसार केला अशा भारतीय जनता पक्षाला शिव्या घालणार. आमच्या साठी बोलायला त्यांच्याकडे काहीच नाही. राष्ट्रवादीचा झटका त्यांना माहितीच नाही अजून. पहिल्यांदा राष्ट्रवादीचा झटका या महापालिकेत सगळ्यांना मिळणार आहे. आता 30 वर्ष झालं महापालिकेत ज्यांची सत्ता आहे, गळ्यात गळे घालून फिरतात आणि कुणाच्या लेकीसाठी, कुणाच्या मुलासाठी, कुणाच्या सुनेसाठी उमेदवारी मिळाली युती तोडतात. असे हे स्वार्थी पक्ष आहे. 30 वर्ष सगळ्या chatrapati sambhajinagar वासियांना यांनी उल्लू बनवलं. पाणी देतो म्हणले, हे पुंडलिक नगरची पाण्याची टाकी किती वर्षापासून बघतोय मी. तेव्हा म्हणले ती पाईपलाईन येणार आहे, आता पाईपलाईन आली तरी पाणी नाही मिळालं की मग तुम्हाला मतं कशाच्या भरोश्यावर मागायची? म्हणून पाण्याचं स्वप्न दाखवणार, मतं मिळणार आणि ते परत आपली तुंबडी भरून घेणार. 800 कोटी रुपयाची योजना 2800 कोटीवर गेली. हे 2000 कोटी गेले कोण याचा जाब कोण विचारणार? ही आता वेळ आलेली आहे. आता वेळ आलेली आहे मित्रांनो, आज त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. ड्रेनेजचे प्रश्न तसेच आहेत, रस्त्याची होती. म्हणजे माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला, आता हे चित्र बदललं पाहिजे. धर्माच्या नावावर मतं मागतात, जातीच्या नावावर मतं मागतात, त्या धर्माला शिव्या द्यायच्या, त्यांनी या धर्माला शिव्या द्यायच्या, दोघांनी आपली मताची पोळी भाजून घ्यायची. विकासाचं कुणीही बोलत नाही. एक शब्द आमचाच एक पक्ष असा आहे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दादांच्या विचाराचा पक्ष आहे, जनतेच्या प्रश्नासाठी भांडणारा पक्ष आहे, हे तुम्हाला मी साफ सांगतोय. आम्ही काय देणार म्हणून लोक म्हणतात काय राष्ट्रवादीचं काय देणार. मी तुम्हाला सांगतो, आम्ही इथं बारामती पॅटर्न करणार. बारामती पॅटर्नला नेऊन आणलं पाहिजे विशाल सगळ्यांना बारामतीला, मग तुम्हाला कळेल दादाचा वादा काय असतो ते. पत्रकारांनी पण मला आत्ता विचारलं, बारामती पॅटर्न म्हणजे काय, दादाचा पॅटर्न म्हणजे काय. एखादं सार्वजनिक काम, पिण्याच्या पाण्याची लाईन असो, रस्त्याची असो, ड्रेनेजची असो, मैदानाची असो, क्रीडांगणाची असो, ते काम ज्या निधीमध्ये दिलं, ज्या किमतीमध्ये दिलं, ते काम त्या ऑर्डरमध्ये जेवढे दिवस लिहिले त्या दिवसात पूर्ण करायचं, ते पण दर्जेदारपणे आणि त्याच पैशात. 800 कोटीचा 2800 कोटीवर नाही. हा दादा पॅटर्न आहे. आणि निश्चित तुम्हाला सांगतो, अजित दादा येणार आहेत 11 तारखेला. इथून रोड शो घेतलाय आपण, या रस्त्यावरून रोड शो पण घेतलाय आपण. अजित दादा येणार आहेत. मी जे तुम्हाला सांगतोय ते प्रत्यक्ष दादा पण इथे येऊन सांगणार आहे. आणि निश्चित तुम्हाला खात्री देतो, आमचा पक्ष महापालिकेत सत्तेवर आला, तुमचे स्वप्न आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. पाण्याचं तर 8 दिवसात मी विचारलं इंजिनियर लोकांना, जमतंय ते 8 दिवसात तुम्हाला रोज 1-2 तास पाणी येईल, ही जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. पाणी मुद्दाम सोडत नाही, ते पुंडलिक नगरला का सोडत नाही विचारलं नाही का तुम्ही कधी? विचारलं गेले का कधी यांनी? या सभाच नाही व्हायला पाहिजे अशा. अरे आम्ही सांगतोय, तुम्ही तर पाण्यावरच काढले 30 वर्ष, आता काय सांगणार तिथं? आमचे सुदाम काका साळुंके, आमचे श्री भंडारी 25 वर्ष त्यांच्याबरोबर घातले. म्हणजे ज्यांनी 25 वर्ष संसार त्यांच्याबरोबर ते कंटाळे, नवी कसं करणार आपण? फार मी तुमचा वेळ न घेता, नंतर प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला भेटायचंच आहे. ते आता 10 तारखेपर्यंत सुरळीत प्रचार चालू ठेवतील बरं का. 10-12 तारखेपर्यंत पाण्याचं काढतील, ह्याचं काढतील, रस्त्याचं काढतील, आणि 12 तारखेनंतर मात्र उधर क्या चल रहा है, बटेंगे तो कटेंगे, असं अमुक ढमुक मोदी साहेबांनी असं घोलून मतं घेऊन टाकले तुमचे, तसे मतं घेऊन टाकतील, 5 वर्ष पस्तावायची पाळी येईल तुम्हाला. त्यामुळे माझे मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला, हे जे 4 उमेदवार आहेत, चारित्र्य संपन्न उमेदवार आम्ही तुम्हाला दिलेले आहेत, सामाजिक भान ठेवून दिलेले आहेत, ज्याचा उल्लेख आता मागच्या सभेमध्ये आमच्या श्री भंडारींनी केला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार दिला, टाटा बिर्लाला सुद्धा एका मताचा अधिकार आहे आणि साध्या शेतमजुराला सुद्धा, कष्टकऱ्याला एका मताचा अधिकार आहे. सामाजिक सगळं त्यांनी तोडून टाकलं. बहुजनांचे मतं फक्त सत्तेसाठी आणि सत्ता फक्त मुठभर लोकांसाठी, हेच त्यांचं ब्रीद आहे. त्यामुळे या होणाऱ्या 15 तारखेला जे मतदान आहे त्या मतदानाच्या प्रसंगी या सर्व आमच्या तळमळीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या. घड्याळासमोरचं बटन दाबा. त्यांच्या सगळ्यांची गॅरंटी घ्यायला इथं आलेलो आहे मी. परत सांगतो, जोरदार मतांनी निवडून द्या, तुमचं मत वाया जाणार नाही, ही जिम्मेदारी घ्यायला आम्ही इथं आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाऊ.
APN news, सत्य आणि सकारात्मक.